साहेब, आम्हाला न्याय या वाल्मिक कराडला सध्या अटक झाली पाहिजे. आज त्यांचं नाव आलेलं आहे, सगळ्यांना तुम्हालाही माहिती आहे. खरंच विनंती.
कोणाला सोडणार?
आणि अजून एक विनंती, तिथल्या त्या जिल्ह्यात आणि त्या जिल्ह्यात जोपर्यंत फक्त याचा विषय होत नाही तोपर्यंत कोणालाही मंत्रीमध्ये, कारण का नको आहे आम्हाला, आम्ही कुठलं राजकीय नाही, तुम्ही तुम्ही चौकशी करा. का नको? कारण सर तिथलं मंत्री कोण झालं तर याच्यात हस्तक्षेप होणार सर, तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे तेवढी फक्त विनंती आहे स्वतः सर.
सर, अजून एक विनंती आहे. आणि
तुमच्याबरोबर आमचा संपर्क सुरू होत नाही. आम्हाला काहीतरी पी एस
सोडून देतो, दोन चार दिवस जाऊ दे.
पुण्यातला सिद्धार्थ शेवटी आहे सर.
स्वतः.
सर, अजून एक विनंती आहे. आणि
तुमच्याबरोबर आमचा संपर्क सुरू होत नाही. आम्हाला काहीतरी पी एस
सोडून देतो, दोन चार दिवस जाऊ दे.
पुण्यातला सिद्धार्थ शिवायला फोन करत होतो मगाशी, तिथंच भेट घ्यायची होती, त्यांनी फोन नाही
वीस तारखेपर्यंत तुम्हाला कोणतरी सोडून देतो.
मी कोणाला संपर्क
तुम्ही मला करा, मी सोडून देतो.
साहेब, आम्हाला न्याय या वाल्मिक कराडला सध्या अटक झाली पाहिजे. आज त्यांचं नाव आलेलं आहे, सगळ्यांना तुम्हालाही माहिती आहे. खरंच विनंती.
कोणाला सोडणार?
आणि अजून एक विनंती, तिथल्या त्या जिल्ह्यात आणि त्या जिल्ह्यात जोपर्यंत फक्त याचा विषय होत नाही तोपर्यंत कोणालाही मंत्रीमध्ये, कारण का नको आहे आम्हाला, आम्ही कुठलं राजकीय नाही, तुम्ही तुम्ही चौकशी करा. का नको? कारण सर तिथलं मंत्री कोण झालं तर याच्यात हस्तक्षेप होणार सर, तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे तेवढी फक्त विनंती आहे स्वतः सर.
सर, अजून एक विनंती आहे. आणि
तुमच्याबरोबर आमचा संपर्क सुरू होत नाही. आम्हाला काहीतरी पी एस
सोडून देतो, दोन चार दिवस जाऊ दे.
पुण्यातला सिद्धार्थ शेवटी आहे सर.
स्वतः.
सर, अजून एक विनंती आहे. आणि
तुमच्याबरोबर आमचा संपर्क सुरू होत नाही. आम्हाला काहीतरी पी एस
सोडून देतो, दोन चार दिवस जाऊ दे.
पुण्यातला सिद्धार्थ शिवायला फोन करत होतो मगाशी, तिथंच भेट घ्यायची होती, त्यांनी फोन नाही
वीस तारखेपर्यंत तुम्हाला कोणतरी सोडून देतो.
मी कोणाला संपर्क
तुम्ही मला करा, मी सोडून देतो.